रामकृष्ण हरी सर्वांना. आज ही चॉकलेट फ्रूट स्मूदी माझ्या मुलाने बनवली आहे. आज माझा मुलगा मला बोलला की मम्मी, तुम्ही रोजच आमच्यासाठी बनवता, आज मी काहीतरी तुमच्यासाठी बनवतो आणि तुम्हाला ते नक्की आवडेल. तुम्ही रोज थालीपीठ, पोहे असंच खायला देता, मुलांना काहीतरी वेगळं लागतं. मी ते सांगतो कसं बनवायचं, मग तुम्ही पण बनवत जा.
ओके, तर मित्रांनो, आज मम्मी व्हिडिओ बनवणार नाही, आज मी आहे किचनमध्ये, कारण की मम्मीला एवढं खास खास जेवण बनवता येत नाही किंवा असे ते मॉडर्न डिश असतात ते मम्मीला बनवता येत नाही. सो आज ते मी बनवणार आहे. मी आज बनवतोय बनाना ॲपल स्मूदी. सो आता आपण चला सुरू करूयात. सगळ्यात पहिलं मी हे भांडं घेतलंय मिक्सरचं. आपल्याला शेकर बिकर नाही, देसी भांडी वापरायची आपण. चला पटकन मी भांडी धुतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके ना मित्रांनो, मी आता झाकण आणि हे दोन्ही धुवून घेतलंय. सो आता आपण सगळ्यात पहिले ह्याच्यामध्ये आपले फ्रुट्स कट करून टाकूयात, मग मी तुम्हाला पुढची सगळ्या रेसिपी सांगत जातो. चला आता तर मित्रांनो, कधी पण सफरचंद घेताना किंवा कोणतंही फळ घेताना तर जास्त करून सफरचंद आपण जेव्हा आणतो तेव्हा त्यांना थोडंसं साफ करत जावं, कारण की त्याच्यावरती ना वॅक्स असतं, त्या वॅक्स आपल्या पोटात गेलेलं चांगलं नसतं. सो कधी पण घेताना सफरचंद स्वच्छ करून घेत जावं, असं वॅक्स काढत जावं, कारण की ते वॅक्स आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. बघा, ह्या एका सफरचंदातून एवढं वॅक्स निघालं. वॅक्स म्हणजे तेच जे आपण लाईट गेल्यावरती मेणबत्ती म्हणून आपण जे वापरतो ना तेच वॅक्स. हे वॅक्स आपल्या पोटात गेलेलं चांगलं नसतं. सो पहिलं वॅक्स काढत जावा. तर मित्रांनो, आता मी ते सफरचंद दोन्ही पण धुवून घेतले, मस्त वॅक्स काढले. आता पटकन आपण सगळ्याचे बारीक बारीक पीस करूयात. तर मित्रांनो, मी ॲपल आता बारीक बारीक पीस केला तर मी ह्याच्यामध्ये टाकतो ग्राइंडरमध्ये. मग आता ह्याच्यानंतर आपण आपण आपले बनानाज कट करायला घेऊयात. जास्त तुम्हाला वाटतं जास्त होईल याची, I don't think so जास्त होईल. चला बघूयात आपण केवढी होईल तेवढी करूयात. मित्रांनो, दोन बनाना घेतलेत मी. आता ह्यांचं काही साफ करायची गरज नाही, यांना ना धुवायची गरज आहे. त्याला पटकन मी काढतो याच्यावरची साल याची, आणि मग ह्यांना बारीक बारीक तुकडे करून ह्यांचे पण ह्यांना पण टाकतो त्याच्यात. वेट, ओके, हे झालं. पटापटा करतो जेणेकरून माझा पण टाईम वाचेल. ओके, तर ह्याचं पण काम झालं. तर ह्यांना पण आपण टाकूयात ह्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये मला तर वाटतं आपण आहे ना दोन राऊंडमध्ये करूयात, थोडंसं आधी बाहेर काढूयात. आपण पाहिजे डबल बनवतो, हे जरा जास्त झाले आहेत. सो त्यांना मी अर्धी बाहेर काढून ह्याच्यावरती ठेवतो, आधी अर्ध्याचं बनवतो मग अर्ध्याचं बनवतो. ओके, तर मित्रांनो, मी आता अर्धं बाहेर काढलं आहे आणि अर्धा त्याच्यामध्ये ठेवला. त्याच्यामध्ये आपण पटकन दूध ॲड करूयात. ओके, तर मित्रांनो, आता माझ्याकडे इथं हे बघा हे भांडं, ह्याच्यामध्ये मी आता ॲड करतोय दूध.
हे दूध आलं याच्यात, तर जरासं आपण ह्याच्यामध्ये आता ह्याच्यातलं बघा मी दही पण टाकतो ह्याच्यात, अर्ध दही टाकतो आधी आणि मग अर्ध त्या दुसऱ्यासाठी टाकतो. ओके सो आता मी ह्यातलं अर्ध दही टाकतो याच्यामध्ये. ओके, अर्ध दही टाकलं मी आता ह्याच्यात. मित्रांनो मी आता हे चॉकलेट सिरपसुद्धा आणलं आहे, सो आता मी हे पण अर्ध टाकतो जेणेकरून वेगळी थोडीशी अजून चव यावी. ओके, सो आता मी हे पण थोडंसं टाकतो अर्ध. हल्लं तर आता मी थोडंसं अर्धं टाकलं यातलं, हे अर्धं दुसऱ्यासाठी ठेवतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी साखर टाकायची आहे. आता मी ह्याच्यामध्ये मी हे दोन जणांसाठी बनवतो आहे, सो मी आता ह्याच्यात जास्त टाकत नाही साखर एक, कारण की आधीच आपण चॉकलेट सिरपसुद्धा टाकलं आहे. सो मी ह्याच्यामध्ये दोन चमचे साखर टाकतो, दोन ते अडीच चमचे, एवढी साखर पुरेशी आहे चवीनुसार. तर मला थोडंसं गोड गोड पाहिजे म्हणून मी त्याला साखर जास्त टाकली आहे. सो आता आपण पटकन याची स्मूदी बनवून घेऊयात मिक्सरमध्ये ग्राइंड करून. ओके, सो आता हे रेडी आहे पूर्ण आपलं मिक्सचर, त्याला पॅक करतो आणि मिक्सरवरती ग्राइंड करतो. ओके सो मित्रांनो आता आपली स्मूदी रेडी झाली आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. तसं ह्याच्यामध्ये अजून पण हे केळं राहिलं आहे थोडं थोडं, असे बनानाचे मोठे मोठे पीस राहिले, तर ह्याला मी अजून चांगल्या प्रकारे ग्राइंड करतो आणि मग ह्याला मी फ्रीझरमध्ये ठेवतो. तर मित्रांनो आपली मस्त अशी चॉकलेट स्मूदी किंवा banana apple chocolate smoothie ready आहे. तर पटकन मी हिला ग्लासात काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो.
खराब झालं.
मला केळी नाही खायचं, मला फॉस्फरस झालं ना, सोडियम, पोटॅशियम पोटॅशियम.
आह, क्या बात है यार,
हे घेऊ का मी?
घ्या,
मस्त आहे. हम्म. स्पेशल डिश मुलाच्या हातचा. ड्रिंक ड्रिंक भारी आहे रे, आवडलं पप्पांना.
बघतो लांबा कशी झाली आहे. मध्ये मध्ये चॉकलेट सिरपची टेस्ट येते, मध्येच दह्याची टेस्ट येते, मध्येच चॉकलेट आणि बनाना मिल्कशेकची चव येते, मस्त लागते. तर दरवेळेस असं वेगळ्या वेगळ्या फ्रुट्स बनवून, यावेळेस बनाना आणि सफरचंदाचा बनवला, पुढच्या वेळेस स्ट्रॉबेरीचा बनवीन, ब्लूबेरीचा बनवीन, सीताफळाचा बनवीन, असं वेगळं वेगळं बनवून पिईन, भारी वाटतं. तुम्ही असं पिझ्झा कधी कधी बनवून.